तुमच्याच गावाच्या वेशीवर जे आहे ते का बॅनर फाडाफाडी झाली, आता त्याच ठिकाणी लक्ष्मणजी हाके येत आहेत, कशी स्वागताची तयारी?
OBC आरक्षण बचाव मेळाव्यासाठी माननीय लक्ष्मण हाके आणि त्यांची सर्व टीम आज भोगलवाडी या ठिकाणी येत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही काठेवाडी ग्रामपंचायत आणि काठेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी असं जंगी स्वागत या ठिकाणी करण्याचं सर्व ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे.
आता मराठा OBC वाद आत्तापर्यंत कधीच पाहायला मिळाला नाही का? कधी तुमच्या कार्यकाळामध्ये पाहायला मिळाला
नाही मिळालं.
तुम्हाला वाटतंय की OBCचं आरक्षण टिकलं पाहिजे?
हो, टिकलं पाहिजे ना.
मग जसं जरांगे पाटलांनी मुंबईकडे मोर्चा काढला, त्यांनी उपोषण केलं, वाटतंय OBCनी देखील तसं उपोषण वगैरे मुंबईमध्ये जाऊन करायला पाहिजे?
करणार आहेत ना टाईम आल्यावर.
ते वाद घडला तसा वाद घडू नये असं तरी वाटतंय?
हा, वाद घडू नये.
आम्ही धनगर समाजाचे आहेत. हो, आमचा OBCतून जायच नाही पाहिजे, मराठ्याचा आमचा काय संबंधच नाही ना.
काय लक्ष्मण हाके जे आहेत ते OBCचं आरक्षण बचावसाठी संघर्ष करतायत, मात्र मोठ्या वेगवेगळ्या संकटांना सामोरं जावं लागतंय. कधी धनगर म्हणून त्यांना हिनवलं जातंय, त्यांना कधी शिवीगाळ होती. त्यावेळेस एक धनगर बांधव म्हणून काय बरं भावना असतात, काय वेदना होतात?
काय आता आमचं हे आहे, त्यात मेंढ्या सांभाळायच्या, हे करायच्या, पुन्हा ते धनगर समाजाच्या ज्या आरक्षणाचं हे आहे त्या त्यांना आमच्या आरक्षणाला धक्का लागू नये असं आमचं म्हणणं आहे, दुसरं काय.
म्हणजे लक्ष्मण हाकेंना कधी कुठं शिवीगाळ होते, कधी अडवणूक होते, त्यावेळेस भावना वगैरे दुखावतात का नाही धनगर सगळ्या समाज?
दुखावतात ना, दुखावतात की का म्हणून नाही, आम्हाला कळतं की.
ग्रामीण भागामध्ये OBC Maratha एका ताटामध्ये जेवण वगैरे करतात
हे असलं पाहिजे सगळं. हं.
ज्या दिवशी साहेबांचा कार्यक्रम निश्चित झाला त्याच दिवशी सर्व ग्रामस्थांनी एक बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये साहेबांचं जंगी स्वागत झालं पाहिजे, कारण ते संघर्ष योद्धे आहेत आणि ते OBCसाठी लढतायत. त्याच्यामुळे OBCमध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश OBCमध्ये होऊ नये म्हणून ते झटतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की मराठ्यांना आरक्षण देऊ नये असं अजिबात म्हणणं नाही, त्यांना त्यांचं वेगळं आरक्षण द्यावं, फक्त त्यांनी OBCमध्ये घुसखोरी करू नये ह्या उद्देशानं ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हिंडतायत. स्वतःच्या स्वखर्चेने महाराष्ट्रभर हिंडून याची लोकांना जनजागृती करतात की आता OBCचं आरक्षण गेलेलं आहे. कारण जे काय उपसमितीनं कालच्या जरांगे पाटलांचं जे काय आरक्षण त्यांनी म्हणजे उपोषण सोडलं त्या JRच्या माध्यमातून, त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा OBCचं आरक्षण मराठ्यांना देऊ नका, त्यांना वेगळं आरक्षण द्या.
GRच्या माध्यमात.
पण गव्हर्नमेंटनी उपसमितीने, विखे पाटलांच्या उपसमितीने असं सांगतायत की आता OBCचं बी आरक्षण जाणार नाही आणि मराठ्यांना बी आरक्षण मिळेल, अशी द्विधा भूमिका ही महाराष्ट्र सरकारने घेतलेली.
ज्या ठिकाणी मराठा आणि OBC बांधव आमने सामने आले, त्याच ठिकाणाहून आता भोगलवाडी गावाकडे जाणारे जे काही गावं लागतात, मी आता काटेवाडीमध्ये आहे, त्या काटेवाडीमध्ये देखील लक्ष्मण हाके यांच्या स्वागताची तयारी आपल्याला या ठिकाणी करत असल्याची सगळी OBC बांधवांकडून माहिती समजली आणि ते थेट माझ्यासोबत आहेत. तुमच्याच गावाच्या वेशीवर जे आहे ते का बॅनर फाडाफाडी झाले, आता त्याच ठिकाणी लक्ष्मणजी हाके येत आहेत, कशी स्वागताची तयारी?
आज OBC आरक्षण बचाव मेळाव्यासाठी माननीय लक्ष्मण हाके आणि त्यांची सर्व टीम आज भोगलवाडी या ठिकाणी येत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही काठेवाडी ग्रामपंचायत आणि काठेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी असं जंगी स्वागत या ठिकाणी करण्याचं सर्व ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं आज अगदी चांगल्या पद्धतीनं त्यांचं स्वागत करणार आहोत.
खरं पाहिलं गेलं तर दादा, मराठा OBC वाद आतापर्यंत कधीच पाहायला मिळाला नाही का? कधी तुमच्या कार्यकाळामध्ये पाहायला मिळाला?
नाही मिळाला.
तर आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो या मुद्द्यावरूनच वाद आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्हाला वाटतंय की OBCचं आरक्षण टिकलं पाहिजे?
हो, टिकलं पाहिजे ना.
काय आरक्षणाचा फायदा OBCंना काय होतो काही?
आता तेच लेकराला शिक्षणाचा ह्याचा फायदा होतो ना. हो.
आणि ह्याच्यामध्ये जर मराठा बांधव जर OBC मध्ये जर आले तर तुमच्या आरक्षणाला फटका बसू शकतो.
हो, नुकसान होईल ना. हो.
आता काय मुख्यमंत्री तर म्हणतायत OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, दुसरीकडे तर धक्का लागला जातोय असं देखील बोललं जातंय. मग जसं जरांगे पाटलांनी मुंबईकडे मोर्चा काढला, त्यांनी उपोषण केलं, वाटतंय OBCनी देखील तसं उपोषण वगैरे मुंबईमध्ये जाऊन करायला पाहिजे?
करणार आहेत ना टाईम आल्यावर. हो.
काय दादा, जे लक्ष्मण बोलता येत नाही काहीच, बर बर, जे वाद घडला तसा वाद घडू नये असं तरी वाटतंय?
हां, वाद घडू नये.
सगळे समावेशक असायला पाहिजे, OBC Maratha बांधव एकमेकामध्ये वाद नाही व्हायला पाहिजे, एवढी तरी मागणी आहे.
हो, आहे ना.
दादा तुम्ही
बोलतोच ना काय,
काय कोणत्या समाजाचे?
आम्ही धनगर समाजाचे आहेत. हो, आमचा OBCतून जायच नाही पाहिजे, मराठ्याचा आमचा काय संबंधच नाही ना.
बर, काय
हां, OBCचा काय घ्यायचं का संबंध आहे?
बर, काय मेंढ्या वगैरे सांभाळतात का?
हो, मेंढ्या सांभाळतात ना,
बर बर, किती मेंढ्या वगैरे?
आहेत ना, खंडेक्षे आहेत ना.
20 एक आहेत.
हो, इशिक आहेत.
काय आता तुम्ही तर मेंढपाळ म्हणजे मेंढीचं पालन वगैरे करताय, तुम्हाला तर मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी व्हायला कुठेही मुभा नाही आहे.
नाही ना.
तुम्हाला मुंबई किंवा रस्त्यावर यायचं म्हणलं तरी अडचण येते, मात्र आज लक्ष्मण हाकेंच्या स्वागतासाठी या ठिकाणी गावामध्ये थांबलेले आहेत.
हो, थांबणार की इथं मुद्दाम थांबणार.
त्यांच्यासाठी.
बर, आता काय लक्ष्मण हाके जे आहेत ते OBCचं आरक्षण बचावसाठी संघर्ष करतायत, मात्र मोठ्या वेगवेगळ्या संकटांना सामोरं जावं लागतंय.
हो,
कधी धनगर म्हणून त्यांना हिनवलं जातंय, त्यांना कधी शिवीगाळ होती, त्यावेळेस एक धनगर बांधव म्हणून काय बरं भावना असतात, काय वेदना होतात?
काय आता आमचं हे आहे, त्यात मेंढ्या सांभाळायच्या, हे करायच्या, पुन्हा ते धनगर समाजाच्या ज्या आरक्षणाचं हे आहे त्या त्यांना आमच्या आरक्षणाला धक्का लागू नये असं आमचं म्हणणं आहे, दुसरं काय.
बर. ज्यावेळेस म्हणजे लक्ष्मण हाकेंना कधी कुठं शिवीगाळ होते, कधी अडवणूक होते, त्यावेळेस भावना वगैरे दुखावतात का नाही धनगर सगळ्या समाज?
हा, दुखावतात ना, दुखावतात की, का म्हणून नाही, आम्हाला कळतं की. हां,
ही लढाई जी आहे ते प्रत्येक ज्याच्या त्यांना पद्धतीने लढायला पाहिजे, पण एकमेकांना अडवणं किंवा शिवीगाळ वगैरे करणं असे प्रकार घडायला नाही पाहिजेत, असं एवढं वाटतंय.
एवढं बरोबर आहे हे. हां.
काय बाबा, किती वय तुमचं? वय?
75 आहे ना.
बर. काय या 75 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कधी मराठा OBC वाद बघायला भेटला का?
काहीच नाही भेटलं नाही आम्हाला, काय माहिती बी नव्हतं ती.
बर, आताच बघायला भेटतोय.
हो, आताच भेटायला.
बर.
हो.
असं व्हायला नाही पाहिजे.
नाही व्हायला नाही पाहिजे, सहमतीने राहायला पाहिजे.
बर. ग्रामीण भागामध्ये, बर, ग्रामीण भागामध्ये OBC Maratha एका ताटामध्ये जेवण वगैरे करतात.
हां, हे असलं पाहिजे सगळं. हं.
सगळे समावेश. काय स्वागतासाठी थांबणार आहेत तुम्ही? बर. काही जणाला बोलता येते, काही बोलता येत नाही. काय नेमकी तयारी कशी ज्यावेळेस समजलं किंवा लक्ष्मण हाकेंचा दौरा या गावातून आता भोगलवाडीमध्ये त्यांची सभा पार पडणार आहे, त्यावेळेस ग्रामस्थांची वगैरे बैठक वगैरे झाली किंवा त्यांचं स्वागत आपल्या गावामध्ये व्हावं असं काही?
ज्या दिवशी साहेबांचा कार्यक्रम निश्चित झाला त्याच दिवशी सर्व ग्रामस्थांनी एक बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये साहेबांचं जंगी स्वागत झालं पाहिजे, कारण ते संघर्ष योद्धे आहेत आणि ते OBCसाठी लढतायत. त्याच्यामुळे OBCमध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश तो OBCमध्ये होऊ नये म्हणून ते झटतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की मराठ्यांना आरक्षण देऊ नये असं अजिबात म्हणणं नाही, त्यांना त्यांचं वेगळं आरक्षण द्यावं, फक्त त्यांनी OBCमध्ये घुसखोरी करू नये ह्या उद्देशानं ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हिंडतायत. स्वतःच्या स्वखर्चेने महाराष्ट्राभर हिंडून याची लोकांना जनजागृती करतात की आता OBCचं आरक्षण गेलेलं आहे. कारण जे काय उपसमितीनं कालच्या जरांगे पाटलांचं जे काय आरक्षण त्यांनी म्हणजे उपोषण सोडलं त्या GRच्या माध्यमातून, त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा OBCचं आरक्षण मराठ्यांना देऊ नका, त्यांना वेगळं आरक्षण द्या.
GRच्या माध्यमातून
पण गव्हर्नमेंटनी उपसमितीने, विखे पाटलांच्या उपसमितीने असं सांगतायत की आता OBCचं बी आरक्षण जाणार नाही आणि मराठ्यांना बी आरक्षण मिळेल, अशी द्विधा भूमिका ही महाराष्ट्र सरकारने घेतलेली. ते एकीकडे सांगतात OBCचं आरक्षण जाणार नाही.
तुम्ही काय करता?
मी या गावचा सरपंच आहे आणि मी एक वकिली व्यवसाय करतो.
तुम्ही त्या GRचा अभ्यास केला, वकील आहेत म्हणतात, तर काय नेमकं काही समोर आलं?
त्याच्यामध्ये सगळं जर GR वाचला तर त्याच्यात काय गोंधळ हे आणखी मला तर काय कळालं नाही. आणि बऱ्याच जाणकार लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला आणखी काय कळालं नाही. गव्हर्नमेंट बी म्हणतंय की आम्हाला 1-2 महिने त्याच्यात कालावधी लागेल. मग अशा परिस्थितीमध्ये त्याच्यात त्यांनी म्हणलं की सर्व जे कोण ॲफिडेविट देईन त्यांना प्रत्येकांना OBCचा दाखला द्या. म्हणजे हे निर्णय चुकीचा आहे. हा निर्णय अगदी सरकारने घेतलेला चुकीचा निर्णय हा.
नुसते ॲफिडेविटवर जर सर्टिफिकेट मिळत असेल तर तुम्ही शहानिशा काय करणार? म्हणजे हा निर्णय चुकीचा आहे असं मला वाटतं. मराठ्यांना आरक्षण बिलकुल मिळावं त्याच्यात आमचं दुमत नाही, फक्त ओबीसी आमच्या ताटात कुणी दुसरे बसू नयेत हा ओबीसींचा सर्वात महत्त्वाचं मागणी आहे की ओबीसीच्या ताटामध्ये दुसरे बसू नयेत, त्यांनी त्यांचं सेपरेट आरक्षण सरकारने द्यावं, त्याच्यात दुमत नाही. पण माझं असं मत आहे की सरकारला आरक्षण द्यायचा महाराष्ट्र सरकारला अधिकार नाही, तो सेंट्रलचा अधिकार आहे, ते सेंट्रलने द्यायला पाहिजेत. पण महाराष्ट्र सरकारने जे दिलं आहे आता ते न्यायालयामध्ये टिकल नाही टिकल ह्याबद्दल आपण काय ते अगदी 100% खरं.
हे दबावापोटी दिलं असं तुमचं?
हे आरक्षण जी कालचा GR काढलाय ते अगदी सर्व खासदार आमदार मराठा समाजाचे आहेत आणि त्या दबावापोटीच हा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या आरक्षणाला आमचा बिलकुल विरोध नाही, आताही नाही, फक्त ओबीसीच्या ताटात तुम्ही येऊ नये, तुम्हाला दुसरं ताट आहे, तुम्ही दुसऱ्या ताटात बिलकुल घेऊ शकता आणि ते देखील सरकारने द्यावं.
आता याच्यामध्ये बीडमधले बरेच काही आमदार आहेत, मात्र आमदार म्हणलं की सगळ्या समाजाचा सगळे समावेशक भूमिका जी आहे असते, मात्र काही आमदार जे आहे ते स्पष्ट या भूमिकेला सहमत आहे, आमचा पाठिंबा आहे असं देखील बोलतात, त्यावेळेस काय भावना असतात?
त्यांनी जरांगे पाटलाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला हरकत नाही, पण त्यांनी ओबीसीचं आरक्षण जाऊ नये, ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे, ओबीसीमध्ये दुसरे येऊ नयेत अशी त्या आमदार साहेबांनी देखील ती भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. ती भूमिका त्यांनी आजपर्यंत कुठं स्पष्ट केलेली नाही. त्यामुळं तर माननीय हाके साहेबांना हा मेळावा हा ओबीसीमध्ये जनजागृती करण्याची वेळ आलेली.
आता काय ज्यावेळेस तुमच्या काटेवाडी गावच्या हद्दीमध्ये लक्ष्मणजी हाके येत आहेत, ते स्वागताची वगैरे तयारी काय नेमकी लगभग गावामध्ये?
पूर्ण तयारी झालेली आहे, आम्ही फक्त त्यांच्या येण्याची वाट पाहतोय. ते आल्याच्या नंतर असं जंगी स्वरूपामध्ये त्यांचं स्वागत आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करणार आहोत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आणि लक्ष्मणजी हाके या मराठा बांधव आणि OBC बांधव ज्यावेळेस आमने सामने याच परिसरामध्ये आले होते, त्याच होम पिचवरून लक्ष्मणजी हाके काय बोलतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, भोगलवाडी, काटेवाडी.